मित्रांनो, हा आपला नवीन चॅनल आहे, त्यामुळे सगळ्यात या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या ठिकाणी तुम्हाला डेली ब्लॉग आणि प्रत्येक ब्लॉगच्या आधी प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहे या चॅनलवरती. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसरी गोष्ट, तुम्हाला माहिती आहे की पुण्यामध्ये जागा जमिनीचे रेट एवढे भन्नाट वाढत चाललेत, कारण की बाहेरनं जी लोकसंख्या पुण्यामध्ये जो क्राऊड येत चाललाय की ज्याच्यामुळे जागा जमिनी अपुऱ्या पडत चालल्यात. तुम्ही बघताल तर शेतीच्या शेती प्लॉटिंग होत आहेत, शेत जमिनी नाहीशा होत चाललेल्या आहेत, डोंगरं सुद्धा लोकांनी सोडले नाहीत. आणि अशा कंडिशनमध्ये जर वेळेतच तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण केले नाही तर भविष्यामध्ये जागा घेणं हे सर्वसामान्य लोकांसाठी फार कठीण होणार आहे. त्यामुळे वेळेतच इन्व्हेस्टमेंट करा आणि या प्रॉपर्टीचे मालक व्हा. तर आजची जी प्रॉपर्टी आलेली आहे ते फार्म हाऊस सुद्धा विकण्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला 10,000 स्क्वेअर फुटाचा प्लॉट सुद्धा उपलब्ध होणार आहे. बऱ्याचशा लोकांना वाटतं की यार गोट फार्म करावं, त्यानंतर कुक्कुटपालन करावं, गौपालन करावं, बऱ्याचशा काही गोष्टीसाठी वेगवेगळ्या कारणांसाठी लोक घेतात, मोठी जागा घेऊन ठेवतात की जेणेकरून भविष्यामध्ये त्याचा वापर तुम्ही कमर्शियलाइज दृष्टिकोनातून, उद्योगधंद्याच्या दृष्टिकोनातून, फार्म हाऊसच्या दृष्टिकोनातून करू शकता किंवा बंगलोच्या दृष्टिकोनातून करू शकता. तर अतिशय सुंदर आजची प्रॉपर्टी आहे. फार्म हाऊस जवळजवळ 12 गुंठ्यामधला आहे. याचं बजेट काय व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. पण याच ठिकाणी जर तुम्हाला प्लॉट हवा असेल, जागा हवी असेल तर या ठिकाणी मला असं वाटतं तुम्हाला 13 लाखात 10,000 स्क्वेअर फुटाची जागा आहे. आणि पुण्यामध्ये हवी असेल तर उरळी कांचनच्या तिथं 22 लाखात 11 गुंठ्याची जागा आहे. तर हे दोन प्लॉट आपल्याकडे आज विकण्यासाठी आलेले आहेत आणि फार्म हाऊस सुद्धा विकण्यासाठी आलेला आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या ठिकाणी फार भन्नाट व्हिडिओ सुद्धा येणार आहेत आणि नवनवीन प्रॉपर्टीज सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तर चॅनलला व्हायलॉग सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
डांबरी रोड टच असलेलं हे फार्म हाऊस पूर्णपणे 12 गुंठ्यामध्ये असून तुम्हाला चांगलं पैसा मिळवून देणारं फार्म हाऊस आहे. या ठिकाणी तुम्हाला कुक्कुटपालनाचा सेटअप आहे तसा मिळणार आहे. या ठिकाणी ज्या ज्या वस्तू तुम्हाला दिसत आहेत त्या वस्तू पूर्णपणे या ठिकाणी पूर्ण सेटअप सकट मिळणार आहे. या ठिकाणी पुष्कळ भरपूर गावरान कोंबड्या पाळलेल्या आहेत, त्यामुळे या ठिकाणी या कोंबड्या विकूनसुद्धा तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळेल. त्याचबरोबर तुम्ही अंडी विकू शकता. आणि हे शेड पाहताल तर मजबूत आणि टिकाऊ मोठमोठे शेड मारलेले आहेत. या ठिकाणी 3 शेड आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला गावरान कोंबड्या पाळलेल्या पाहायला मिळतील. तर तुम्ही खास खाण्याचे शौकीन असाल तर त्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. त्याचबरोबर तुम्हाला या कोंबड्या विकायचा असेल, त्याचा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा हे फार्म हाऊस अतिशय सुंदर आहे. तर हे फार्म हाऊस डांबरी रोड टच असून पूर्णपणे 12 गुंठ्यामधला हा सेटअप आहे. तर या ठिकाणी कुक्कुटपालनाच्या सेटअपसोबत तुम्हाला अतिशय चांगला सेटअप मिळतोय, तो म्हणजे पाणी शुद्ध करण्याचा वॉटर फिल्टर प्लांटसुद्धा तुम्हाला त्यासोबत मिळणार आहे. तर हे फार्म हाऊस तसं पाहताल तर MIDCपासून अगदी जवळच्या अंतरावरती आहे आणि डांबरी रोड टच आहे. डांबरी रस्तासुद्धा झालेला आहे. या ठिकाणी पाहताल तर ही जागासुद्धा मोकळी आहे. याच्या पलीकडे डाव्या बाजूला तुम्हाला वॉटर फिल्टर, वॉटर म्हणजे पाणी शुद्ध करण्याचा हा सेटअप पाहायला मिळेल. या ठिकाणी हे पाणी फिल्टर झाल्यानंतर MIDCला पोहोच केलं जातं आणि त्या कंपन्यांपासून तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळू शकतं, कारण कंपनीसाठी स्टाफ मोठ्या प्रमाणावरती असतो, त्यांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असते. तर त्यामुळे तुम्ही हे पाणी जे आहे ते MIDCला पोहोच करू शकता आणि त्याच्यापासून तुम्हाला चांगलं उत्पन्नसुद्धा मिळू शकतं. म्हणजे या ठिकाणी उत्पन्नाचं साधन मिळवून देणारी ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी डांबरी रोडच आहे आणि कुरकुंभ MIDCपासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती डांबरी रोडच ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळेल.
या फार्म हाऊस सोबत.
त्याचबरोबर पाहताल तुम्हाला 10-10 गुंठ्याचे प्लॉटसुद्धा उपलब्ध होऊ शकतात. तर याच फार्म हाऊसच्या शेजारी 10-10 गुंठ्याचे प्लॉटसुद्धा आहेत. तर हे फार्म हाऊस पाहताल तर मेन रोडपासून आतमध्ये येण्यासाठी हा सेपरेट रस्ता आहे. 12 गुंठ्यामधून हा सेपरेट रस्ता ओनरने केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फार्म हाऊस जर पाहताल तर अतिशय सुंदर, लक्झरियस, मोठं, प्रशस्त असं हे फार्म हाऊस आहे. या ठिकाणी 24 तास पाण्याची सुविधा आहे, कारण 2 मोठे बोर या ठिकाणी मारलेले आहेत की ज्याला पाणी भरपूर लागलेलं आहे. पलीकडे एक पिंजरा आहे की ज्या ठिकाणी तुम्ही पक्षी पाळू शकता. त्याचबरोबर तुमचा एखादा डॉग असेल, कुत्रं असेल ते तुम्ही ठेवू शकता. आणि रात्रीच्या वेळी हे जर फार्म हाऊस पाहताल तर लाइटिंगमध्ये हे फार्म हाऊस एवढं सुंदर दिसतं की कुणीही याच्या प्रेमात पडेल. आतमध्ये गेल्यानंतर एंट्रन्सला तुम्ही पाहताल तर भव्य आणि मोठा हॉल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर या हॉलमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आणि मोठा प्रशस्त हॉल तुम्हाला पाहायला मिळेल. वरती अतिशय सुंदर पद्धतीने POPचं फॉल सिलिंगचं काम केलेलं आहे. फॅन आहेत, LED लाईटचा सेटअप आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहताल तर सोफा आहे, किचनचा सुंदर असा सेटअप आहे, ड्राय बाल्कनी आहे, 2 मोठमोठे बेडरूम आहेत, सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे आणि फ्लोरिंगला अतिशय सुंदर अशा मॅट फिनिशिंग टाईल्स बसवलेल्या आहेत. तर अतिशय छान असा सेटअप आहे, तो पण 12 गुंठ्यामध्ये. या ठिकाणी रूमसुद्धा तुम्ही पाहताल तर मोठमोठ्या रूम्स काढलेल्या आहेत. यामध्ये सुद्धा फ्लोरिंगला अतिशय सुंदर अशा मॅट फिनिशिंगच्या टाईल्स बसवलेल्या आहेत. 2 विंडोज आहे, वरती अतिशय सुंदर पद्धतीने POPचं फॉल सिलिंगचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर ही त्याच शेजारची तुम्ही मास्टर बेडरूमसुद्धा पाहू शकता की जी मोठी आणि प्रशस्त आहे. याच मास्टर बेडरूमला सुद्धा वरती अतिशय सुंदर पद्धतीने POP fall सिलिंगचं काम केलेलं आहे. फॅनची सुद्धा प्रोव्हिजन या ठिकाणी करून ठेवलेली आहे, फॅन सुद्धा फिट केलेला आहे. त्याचबरोबर याच बेडरूमला अटॅच या ठिकाणी मोठं आणि प्रशस्त हे तुम्हाला बाथरूम पाहायला मिळेल की या ठिकाणी तुम्हाला बाथ टबसुद्धा आहे, मिरर आहे, शॉवर आहे, हँगर आहे. या ठिकाणी पाहताल तर फ्लोरिंगला वॉलला अतिशय चांगल्या क्वालिटीच्या टाईल्स बसवलेल्या आहेत. वॉश बेसिनचा सेटअप आहे, हे इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे आणि बाथ टबसुद्धा आहे. अतिशय छान अशी ही प्रोव्हिजन, अतिशय छान असा हा सेटअप या ठिकाणी त्यांनी केलेला तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर याच किचनला अटॅचसुद्धा मोठा आणि प्रशस्त तुम्हाला हे टॉयलेट बाथरूम पाहायला मिळेल. हे इंडियन टॉयलेट बाथरूम आहे, हे सुद्धा कॉमन आहे. वॉलला फ्लोरिंगला अतिशय चांगल्या क्वालिटीच्या टाईल्स सेट केलेल्या पाहायला मिळेल. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हँगर आहे. त्याचबरोबर इतरही गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. फ्लोरिंगला ज्या टाईल्स फिट केलेल्या आहेत त्या अतिशय छान पद्धतीने फिट केलेल्या आहे. वॉलला सुद्धा टाईल्स पाहू शकता, अतिशय सुंदर पद्धतीने फिट केलेल्या पाहायला मिळतील. वरती POP fall सिलिंगचं काम सुंदर पद्धतीने केलेलं आहे. या ठिकाणी किचन आहे, गॅस आहे, समोर फ्रीज आहे आणि वरती POP fall सिलिंगचं काम उत्कृष्ट केलेलं पाहायला मिळेल. LED लाईटचा सेटअपसुद्धा सुंदर आहे आणि व्हेंटिलेशनच्या दृष्टीने अतिशय मजेशीर आणि हवेशीर हे फार्म हाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा ड्राय एरिया आहे, या ठिकाणी ड्राय बाल्कनी आहे, तर ही सुद्धा तुम्ही यूज करू शकता. समोर विंडो आहे, त्याचबरोबर या ठिकाणी वॉश बेसिंग आहे, वॉशिंग मशीन आहे. आहे तसा सेटअप या ठिकाणी 12 गुंठ्यामध्ये की ज्याचा सेपरेट सातबारा आहे. हा लक्झरियस सेटअप तुम्हाला मिळतोय फक्त आणि फक्त 75 लाखामध्ये. या ठिकाणी जर तुम्हाला प्लॉट हवा असेल 10 गुंठ्याचा, हा मेन रोडला आहे, मेन रोडला हवा असेल तर या ठिकाणी 20 लाखात 10 गुंठे आहे, पण या ठिकाणी तुम्हाला हा 12 गुंठ्याचा प्लॉट मिळतोय. आणि जर प्लॉट हवा असेल तर 13 लाखात 10 गुंठ्याचा प्लॉटसुद्धा तुम्हाला मिळेल. तर या ठिकाणी एक गार्डन एरिया तुम्हाला पाहायला मिळेल की ज्यामध्ये 2 बोर आहेत. या ठिकाणी 6000 लिटर पाण्याची टाकी आहे. या गार्डनच्या चारही बाजूने तुम्हाला मोठे आणि प्रशस्त झाडं लावलेली पाहायला मिळतील. गार्डनसुद्धा उत्कृष्ट आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ही ग्रीनरी आणि व्हेंटिलेशन अतिशय छान पद्धतीने मिळवून देणारी या ठिकाणी ही प्रोव्हिजन केलेली पाहायला मिळेल. तर छान सेटअप आहे. या ठिकाणी सर्वंटसुद्धा ठेवलेले आहेत की सर्वंट कॉटेज आहेत की ज्यांना 2 रूम दिलेले आहेत, बाहेर टॉयलेट बाथरूमसुद्धा आहे आणि डांबरी रोड टच. या 12 गुंठ्याच्या प्लॉटला पूर्णपणे वॉल कंपाऊंड केलेलं पाहायला मिळेल. 75 लाखामध्ये या ठिकाणी तुम्हाला हे 12 गुंठ्यामधलं फार्म हाऊस मिळत आहे की ज्याचा सेपरेट सातबारा आहे. वर्ग एक क्लिअर टायटल अशी प्रॉपर्टी आहे, सोडू नका, व्हिजिट करा आणि या प्लॉटचे मालक व्हा.